श्रोते हो नमस्कार. Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत प्लॉटचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. प्लॉट संदर्भातल्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन करायला माझ्यासोबत आहेत Reshma Hajite मॅडम. आपण त्यांच्याशीच बोलूयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मागच्या वेळेला आपण बरेचसे प्रश्न घेतलेले आहेत प्लॉट्सचे रिलेटेड, म्हणजे इन्व्हेस्टमेंट काहींनी केली आहे, काहींच्या नावावर होत नाहीये, असे काही प्रश्न डिस्कस केले.
हं, हं. बरोबर आहे.
याही एपिसोडमध्ये असे प्रश्न आलेले आहेत.
बरोबर आहे.
हा प्रश्न ज्यांनी विचारलाय, 3000 स्क्वेअर फूटची एक जागा आहे, 7/12 Owner च्या नावावर आहे आणि जागा सर्व्हे नंबरमध्ये आहे, त्याबरोबरच झोन ॲग्रिकल्चर आहे, तर ही जागा माझ्या नावावर होईल का असं त्यांनी विचारलंय.
हं, हं. हं, हं.
त्यांचं नाव आपण सांगत नाहीये.
जागा जर सर्वे नंबरमध्ये असेल आणि तुम्हाला ही जागा घ्यायची आणि तुम्ही म्हणताय की झोन ॲग्रिकल्चर आहे. झोन ॲग्रिकल्चर आहे तर तुम्हाला जागा घेताना पहिल्यांदा तुमच्या स्वतःचा नावाचा ॲग्रिकल्चर सातबारा असला पाहिजे.
बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे ऑफिशियली ही जागा तुमच्या नावावर होऊ शकते, कारण Survey Number आहे. सर्वे नंबरमध्ये 3000 स्क्वेअर फूटचं सेल डीड होऊ शकतं आणि पूर्वीच्या ओनरचा जर सातबारा असेल तर तुमच्या नावावर पण सातबारा येऊ शकतो. फक्त हे घेताना तुमचा उद्देश काय आहे हे पूर्ण क्लिअर असलं पाहिजे की ही जागा तुम्ही ॲग्रिकल्चर पर्पज म्हणजे शेती करण्यासाठी घेताय. बऱ्याचदा इथं मिसलीडिंग होतं की शहरामध्ये जागा 3000 स्क्वेअर फुटाची लोकं घेतात आणि विचार करतात की ही जागा घेऊन उद्या जाऊन फ्युचरमध्ये आपण ह्याच्यावर स्वतःचं घर बांधू शकतो.
हां.
तिथं बेसिक उद्देश जो तुमचा घेण्यामागं आहे जागा, तो पूर्ण कॉन्ट्रॅडिक्ट करतो तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करताय त्याला. तुमच्या नावावर लिगली जरी झालं तरी तुमचा पर्पज सॉल्व्ह होत नाही. लिगली तुम्ही त्याच्यावर कन्स्ट्रक्शन करू शकत नाही. कारण जसं मी मागच्या वेळी सांगितलं की प्रपोज्ड NA किंवा प्रपोज्ड आर झोन, ते प्रपोज जेव्हा होईल ते होईल, पण आज त्याचा झोन हा ॲग्रिकल्चर आहे आणि तुम्ही पे करताना ही त्या जागेची बऱ्याचदा कॉस्ट ही उद्या जाऊन भविष्यात जी होणार आहे तेवढी पे करता.
अच्छा.
त्यामुळं तिथं तुमचं पूर्णतः पाहिलं तर त्या व्यवहारात नुकसान होतं, कारण आजच्या घडीला तो प्लॉट कुठल्याही रेसिडेन्शियल युटिलायझेशनसाठी नाही आहे आणि फक्त ॲग्रिकल्चरसाठी तुम्ही 3000 स्क्वेअर फुटाची जागा शहराच्या लिमिटमध्ये घेता, पर्पज डिफीट होतो पहिली गोष्ट तर.
बर बर बर. त्यामुळे हे शक्य नाही.
बरोबर आहे.
पुढचा प्रश्न निगडीहून विचारलाय, जागा गट नंबरमध्ये आहे, 11 गुंठ्यांचा प्लॉट आहे, अशी जागा मी घेऊ का, याबद्दल सांगा.
पुन्हा एकदा सेम केस, म्हणजे जसं मी सांगितलं की झोन ॲग्रिकल्चर असल्यानंतर हे 11 गुंठ्याचं जे सेल डीड आहे ह्याच्यामध्ये ॲक्च्युली ॲग्रिकल्चर जागा 1 एकरामध्ये घ्यायची असते.
हां. बर.
पण जर तुम्ही पाहिलं की सातबारामध्ये कॉलम असतो जिथं आकारणी लिहिलेली असते जागेची, ती जर 1 रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्ही 11 गुंठ्याचं सेल डीड घेऊ शकता जर तुमच्या नावावर ॲग्रिकल्चर सातबारा असेल तर, आणि त्याचा तुमचा इंडिव्हिज्युअल सातबारा पण मिळतो.
हां हां. बर.
पण हे जर 1 रुपयापेक्षा कमी आकारणी असेल सातबारावर लिहिलेली, एका कॉलममध्ये आकारणी लिहिलेली असते त्याच्यामध्ये, तर मग तुम्हाला 1 एकरचंच मिनिमम सेल डीड घ्यावं लागतं आणि त्या केसमध्ये तुम्हाला सातबारा पण मिनिमम 1 एकरचाच मिळतो.
अच्छा. बर.
बऱ्याचदा हा घोळ होतो की लोक 11 गुंठ्याचा प्लॉट घेता आणि आकारणी ही 1 रुपयापेक्षा कमी असते आणि मग त्यांचे तिथं सातबारे होत नाहीत.
अच्छा.
आणि परत म्हणजे 11 गुंठे घेताना लोकांना असं वाटतं की आपण त्याच्यावर घर बांधू.
हां, अच्छा. हं.
लिगली तुम्ही ॲग्रिकल्चर जागेवर घर बांधू शकत नाही.
घर बांधू शकत नाही. अच्छा. दुसरं अजून एक ह्याच्यातलाच उपप्रश्न असा आहे की कंबाईन्ड सातबारा जर करायचा असेल तर अशा जागांवरती तो होऊ शकतो का किंवा त्याच्यात काय प्रॉब्लेम येतात?
कंबाईन म्हणायचं झालं तर फक्त आपण ब्लड रिलेशन आणि तेही फक्त नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये ॲक्च्युली कंबाईन सातबारा होऊ शकतो.
हं.
कारण तुकडेबंदीच्या कायद्यानुसार एक जागा गव्हर्नमेंटनी अप्रूव्ह करून दिल्यानंतर किंवा जसं आपण म्हटलं की ॲग्रिकल्चर जागा असेल तर 1 एकरच्या खाली तुम्ही घेऊ नाही शकत 2 लोकांच्या नावावर.
हं, हं. हं. हं, हं.
फक्त ते ब्लड रिलेशन आणि तेही फक्त स्पाऊस रिलेशन म्हणजे नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये हे अलाउ आहे.
हं. ओके.
पण ह्या कायद्याचा एक दुरुपयोग केला जातो की त्याला अजून तुकडे पाडले जातात. जसं मी सांगितलं की ठीक आहे, प्लॉट हा 1 एकरचा आहे, तर 1 एकरचा जर घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये अजून त्याला डिवाइड केलं जातं, मग 4 लोकांना त्याच्यामध्ये घातलं आणि सातबाऱ्यावर मग चारही लोकांचं नाव लागतं.
हं. हं. हं.
आजकाल गव्हर्नमेंटने याला स्ट्रिक्टली प्रोहिबिशन आणलंय, त्यामुळे सातबारे सध्या बंद आहेत बरेचसे.
ओके.
ज्या लोकांनी पूर्वी करून घेतले त्याहींनी सुद्धा अपडेटेड सातबारे त्यांचे पाहिले.
बरं. हं.
महाभूलेख म्हणून एक वेबसाईट आहे ज्याच्यावर तुम्ही तुमच्या एरियाचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक टाकला आणि त्याच्यामध्ये कुठला एरिया आहे ते टाकलं तर तुम्हाला त्या पूर्ण प्लॉटचा सातबारा ऑनलाईन दिसतो.
हं, हं. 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 ओके.
त्या सातबाऱ्यावर तुमचं नाव असेल तर ऑफिशियली तुम्ही मालक आहात, नसेल तर तुम्ही मालक नाहीये, तुम्ही ज्याच्याकडून घेतला तोच अजूनही मालक आहे.
हं. अच्छा. अरे बापरे! बरं.
हां,
म्हणजे आपल्याला ते चेक पण करता येतं.
बरोबर आहे, ते चेकही करता येतं.
अच्छा. श्रोते हो, या संदर्भातले कुठलेही प्रश्न विचारायचे असतील तर संपर्क करा 830 88 165 87. रिपीट 8308816587. प्लॉटचे पारदर्शी व्यवहारमध्ये आज इथेच थांबूयात. पुन्हा भेटणारच आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.